ओम. वेद विज्ञान परिचय, नववा भाग. विभिन्न मतसंप्रदाय आणि वेद. क्रमांक 1, शिखांचे गुरु व वेद. श्री गुरु गोविंद सिंहजी विचित्र नाटक अध्याय 4 मध्ये लिहितात, पढे सामवेदम जजुर्वेद कथम ऋग्साम पठियम भावहतम अथर्ववेद पढियम सुणे पाप नठियम. याविषयी अधिक माहितीसाठी आचार्य आर्य नरेश यांचे पुस्तक अज्ञान वाचावे. क्रमांक 2, मुसलमान आणि वेद. अहले हदीस संप्रदायाचे प्रसिद्ध लेखक मौलाना सनाउल्ला यांनी आपल्या तफसीरे सनाई या पुस्तकामध्ये वेदांना ईश्वरीय वाणी म्हणून मान्य केले आहे. कुराणातील अनेक आयते जी अल किताब पासून घेतली आहेत, अशी मान्यता आहे की ती वेदांमधील आशयाशी मिळती जुळती आहेत. अल किताब हे वेदांशी संबंधित शब्द आहेत. याविषयी अधिक माहितीसाठी आचार्य आर्य नरेश लिखित पुस्तक कुराण और अल किताब वाचावे. क्रमांक 3, कादियानी मुसलमान आणि वेद. कादियानी संप्रदायाचे संस्थापक मिर्झा गुलाम अहमद यांनी आपल्या पुस्तकात पैगाम सुलहमध्ये वेदाविषयी पुढीलप्रमाणे आस्था प्रकट केली आहे. मी परमपावन प्रभूला अर्थात ईश्वराला घाबरून स्वीकारतो की वेद हे ईश्वराचीच कृती आहेत. मानवाच्या रचनेस अशी शक्ती असूच शकत नाही जी करोडो लोकांना तिच्या ज्ञानाने मोहित करू शकेल. वेदार्थ करणाऱ्या भाष्यकारामध्ये चुका, अनर्थ, भेद आदी असू शकतील, पण मूळ वेदांत निश्चितच नाही. क्रमांक 4, सूफी संत आणि वेद. सूफी संप्रदायाचे प्रसिद्ध विचारक व लेखक ख्वाजा हसन निजामी यांनी सुद्धा आपल्या कृष्णकथा या पुस्तकात वेद ही ईश्वरीय देणगी असल्याचे लिहिले आहे.
क्रमांक 5, पारसी आणि वेद. पारसी संप्रदायाच्या प्रसिद्ध ग्रंथामध्ये वेदातील अनेक सूक्ते जशीच्या तशी आलेली आहेत. या संप्रदायाचे संस्थापक श्रीमान हजरत जरदुस्त लिहितात, अत प्रवरुषया अशात हया मजदा, अर्थात सर्वप्रथम ईश्वराने वेदाचे ज्ञान मानवाला प्रदान केले. क्रमांक 6, महात्मा गौतम बुद्ध आणि वेद. बुद्धांच्या प्रसिद्ध संदर्भ ग्रंथात म्हटले आहे की उच्चावचं गच्छति विद्वांश्च वेदैः समेत्य धर्म नोच्चावचं गच्छति भूरी प्रजः. सुत्त निपात 292. अर्थात वेदज्ञानामुळेच विद्वान शोभायमान होतात. क्रमांक 7, जैनाचार्य व वेद. जैन धर्माच्या प्रसिद्ध ग्रंथामध्ये भूवलयमध्ये उल्लेख आहे की केवळ वेदच, ऋग्वेद, अनादी व अनंत आहे व ईश्वरीय शब्द आहे. भूवलय अध्याय 6. प्रसिद्ध विदेशी विद्वान व वेद. बायबल इन इंडिया आणि वेद. वेदाविषयी एकमेव सर्वोच्च ज्ञानाचे उगमस्थान असल्याबद्दल केवळ महर्षी दयानंद सरस्वतीच प्रतिपादन करतात असे नव्हे. भारतीय असल्यामुळे कोणालाही शंका उपस्थित होऊ शकते. आपली पारंपरिक संपत्ती असल्यामुळे त्यांनी असा सिद्धांत मांडला असेल, परंतु वास्तविक त्यांच्या पूर्वीच्या विद्वानांचे सुद्धा असेच मत आहे. उदाहरणार्थ इथे प्रसिद्ध फ्रेंच लेखक लुई जॉकॉलिएट यांच्या बायबल इन इंडिया या पुस्तकातील काही उल्लेख आपण पाहू. त्यावरून आपल्याला निश्चितपणे असे वाटेल की दयानंदांची ही धारणा कोठेही व किंचित सुद्धा निराधार नाही. आपल्या पुस्तकातील पान क्रमांक 5 वर श्री जॉकॉलिएट लिहितात, अतिप्राचीन लेख, साहित्य इत्यादीमध्येही अधिकार परत्वे वेदांचे प्राचीनत्व निर्विवाद सिद्ध होते. ही पवित्र पुस्तके वेद ब्राह्मण ग्रंथाच्या मतानुसार परमेश्वराचीच विकसित वाणी आहे. भारतवर्षात त्या काळाच्याही पूर्वीपासून सन्माननीय होती, ज्यावेळी अद्याप पावेतो पर्शिया, लघु आशिया, इजिप्त आणि युरोप या भागाचा प्रादुर्भाव सुद्धा झाला नव्हता व त्या ठिकाणी लोकवस्ती, मनुष्यवस्ती सुद्धा निर्माण झाली नव्हती.
याबाबत प्रसिद्ध संस्कृतज्ञांपैकी अग्रणी असे सर विल्यम जोन्स लिहितात, अतिप्राचीन साहित्य असण्याचा मान वेदांनाच आहे हे कोणीही नाकारू शकत नाही. म्हणून जॉकॉलिएट म्हणतात, भारत हाच साऱ्या जगाचा पाळणा आहे. तेथूनच सर्वांच्या आईने आपल्या मुलांना दूर दूर पश्चिमेकडे पाठविले आहे व आपल्या पूर्वजांची आठवण राहण्यासाठी आपली भाषा, राजनियम, आचार, साहित्य आणि धर्म यांचे उत्तरदायित्व त्यांनी दिले. ते पर्शिया, अरबस्तान, इजिप्त इत्यादी पाश्चिमात्य भागात जातील. एवढेच नव्हे तर त्याच्याही पुढे सूर्यप्रकाशाचे सुख असलेल्या मातृभूमीपासून दूर थंड, ढगाळ, अर्धप्रकाशित उत्तर प्रदेशातही जातील. ते आपल्या जन्मस्थळासंबंधी विसरण्याचा व्यर्थ प्रयत्न करतील. त्यांचा रंग थंडीमुळे अथवा बर्फाळ प्रदेशामुळे पांढरा झाला. त्यांनी स्थापित केलेल्या मोठमोठ्या राज्यांचा नाश झाला व मागे भग्नावशेषाशिवाय काहीही राहिले नाही. जुन्या प्राचीन वसाहतीवर नवीन वसाहत नगरी जरी स्थापित झाली तरी विनाश व काळ मिळून सुद्धा त्यांच्या उत्पत्ती स्थानाचे स्पष्ट संकेत नष्ट करू शकणार नाहीत. शासक नियामक मनु, ज्याचे सिद्धांत उदाहरणे अकाट्य आहेत, याचा काळ ख्रिस्तपूर्व 3000 वर्षांपूर्वीचा आहे. येथील ब्राह्मण त्याचा काळ यापेक्षाही प्राचीन असल्याचे सांगतात. आमच्यासाठी कसे नियम शिक्षण असावे, तसेच पौर्वात्य काल प्रणाली संबंधी काय पुरावे उपलब्ध आहेत जे आजच्या बायबलवर आधारित कालपरिचय प्रणालीच्या तुलनेत कमी उपहासजनक आहेत आणि सृष्टीरचनेविषयी आमच्यापेक्षाही अधिक वैज्ञानिक युगपद्धतीचा त्यांनी स्वीकार केला आहे. सूर्य सिद्धांताचा रचनाकाळ लाखो वर्षे मागे जातो. तसेच याविषयीच्या शास्त्रांचा अनुवादक हलहड याचे म्हणणे असे आहे की इतर कोणत्याही मानवी जाती धर्म संप्रदायापाशी इतकी प्रामाणिक ऐतिहासिक साहित्य संपदा नाही जितके आम्हास प्राचीन ब्राह्मणांनी आमच्यापर्यंत पोहोचवले आहे. याच्या पुष्टीसाठी तो 4000 पेक्षाही अधिक वर्षांपूर्वी लिहिण्यात आलेल्या पुस्तकाचा उल्लेख करतो, ज्यात मानवी जातीचा लाखो वर्षांचा इतिहास देण्यात आला आहे. ही कालाविषयीची मर्यादा या हिंदूंची अत्युक्ती दिसून येत नाही, उलट त्यांच्या पारंपरिक कल्पनेशी व विश्वासाशी मिळती जुळती आहे, कारण ते परमेश्वरासोबत प्रकृतीला सुद्धा नित्य मानतात.
आपण असे पाहतो की इजिप्त, ज्युडिया, युनान, रोम इत्यादी सर्व प्राचीन देश आपापले जातीभेद, आपल्या कल्पना, आपले धार्मिक विचार इत्यादीसाठी प्राचीन ब्राह्मण समाजाचेच अनुकरण करत आहेत. ज्या प्रकारे अगदी सुरुवातीपासूनच त्या प्राचीन वैदिक समाजाची भाषा, धर्मशास्त्र आणि दर्शनशास्त्र इत्यादींचा त्यांनी अंगीकार केला होता. तसेच ज्या समाजातील वैदिक पुरुष साऱ्या जगात प्रारंभिक ईश्वरीय ज्ञानातील वेद उच्च विचारांचा प्रचार करण्यासाठी बाहेर पडले होते. ज्यावेळी बाल्यावस्थेतील दयानंदाने बहुधा अक्षराभ्यास सुरू केला होता, त्यावेळी फ्रेंच तत्ववेत्ता आपल्या दिव्यदृष्टीने अनुभव करून साक्ष देतो की साऱ्या जगातील सर्व ज्ञान ब्राह्मण धर्म अर्थात वेदापासूनच प्रसारित झाले आहे आणि ज्यावेळी त्या ज्ञानाचा विस्तार झाला ते ज्ञानसुद्धा याच पुण्यभूमीतील ब्राह्मणांनी प्रसारित केले. म्हणून या आपण सर्वजण जातीवाद, रंग भेदभाव, प्रांतवाद, उच्च नीच इत्यादी सर्व वादांना तिलांजली देऊन या विश्वाचा स्वर्ग बनविण्यासाठी वैदिक धर्माचा स्वीकार करू. ज्याप्रमाणे परमपिता परमात्मा यांनी निर्मित केलेले सूर्य, चंद्र, जल, पवन व औषध इत्यादी सर्व जगातील मानवांसाठी कोणत्याही भेदभावाशिवाय सतत आम्हास लाभ देत आहेत, अगदी त्याच प्रकारे परमपिता ओम या प्रभूचे वेदज्ञान सुद्धा समस्त विश्वाला लाभ देत आहे. म्हणून या पवित्र प्रभू प्रदत्त वेदधर्मास विश्व धर्म बनवूया. सभ्यतेचे आचरण करत परस्पर एकमेकांना सहयोगी बनवून याच विश्वाला स्वर्ग बनवूया.